तर गुड आफ्टरनून. दुपारचे वाजले जवळपास बारा आणि आपल्याला आज एका क्लासमेटचं लग्न आहे, तिकडे जायचं आहे. आणि आपण एकदम आवरून ओके झालो आहे, गाडी पण स्टार्ट केली. जाऊ का? सगळ्यात महत्त्वाचं आणि आवड काम म्हणजे गाडी घरातून बाहेर काढायची. गाडी बाहेर पार्क करायला काय अडचण नाही, परंतु एवढं ऊन झालंय ना, चाळीस बेचाळीस डिग्री तापमान, त्याच्यामुळं पिलू बाय बाय. सो चला, अं, पहिला हॉल्ट आपला पेट्रोल पंप. त्यानंतर आपण अं, एका मित्राला पिकअप करणार आहे एम I D सीमधून आणि त्यानंतर मग आपण मॅरेज हॉलला जाणार आहोत. आणि इतकं खतरनाक ऊन, तुफान गरमी. प्लॅन तर ॲक्च्युली आपला टू व्हीलरचा होता, परंतु एवढं ऊन आहे ना, त्याच्यामुळं मग प्लॅन चेंज करून आपण कारमध्ये शिफ्ट झालो. नंबर गाडी जाऊ का? चला, आपला रा राजभाऊ भेटला आपल्या इथं.
ब्लॉग चालू आहे.
हा, आज जरा घेतलंय मनावर ब्लॉग काढायचं.
कुठं झालं?
हा?
कुठं झालं?
अरे लग्न आहे.
नहीं था तूने मुझे इतना प्यार दिया.
तर अं, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असेल की बरेच दिवस झाले ब्लॉग काय आलेला नाही. जवळपास अं, हिमाचलचा अं, जो ब्लॉग होता मोठा तो लास्ट होता. त्यानंतर मग अं, आपण ब्लॉग शूट हा केलाच नाही. तर अं, असं काही कारण नव्हतं, पण असं कंटेंट पण भेटत नव्हतं आणि थोडासा मूड पण नव्हता ब्लॉगचा. तर अं, एक मिनिट, आपण जरा आपलं नंतर कंटिन्यू करू. पेट्रोल पंपवर थोडंसं पेट्रोल टाकून देऊ. समोरून चालली एक कर्नाटका एक्सप्रेस, बरोबर ऑन टाइम आहे आज. तर अं, हेच आपलं बेसिक कारण होतं जेणेकरून आपण मध्ये व्लॉग शूट नाही केला. तर अं, प्रयत्न आहे आता इथून पुढे की आपण आता डेली व्लॉग करायचा प्रयत्न करू. तर चला जाऊयात आपण आता. तर अं, या ठिकाणी पुढं आपल्याकडे एक अं, आपला मित्र आहे अभिषेक, तर अं, त्याला आपण पिकअप करू इथून. ॲड्रेस तर हाच सांगितलाय. ओके, इथून क्रेन उभे असतात. ओके, तर त्याला कॉल करतो मी एक. मग आबिडॉन काय म्हणता?
काहीच नाही.
बरे आहेत ना?
हा.
लय वाट बघायला लागली का?
एवढी काही नाही.
ओके, तर अशा ठिकाणी आम्ही लग्नाच्या मंडपापर्यंत आलोय. भरपूर प्रमाणाचं ऊन पण आहे. या बुके घेतला एक.
आम्हाला वाटलं तू बी जवळच भाऊ. प्रीत्या म्हणजे हा नाही रिसेंट याच्या पुढचा.
अय चालेल, म्हणजे करू आपण ते काजू मौसच नियोजन आपण.
करू ना मे एंडिंगला.
ओके चालेल, जाऊ का?
हो चालेल, नक्की नक्की.
पुढच्या शनिवारी बघू मग, येईन मी पण तेव्हा.
हा, पुढच्या शनिवार आहे मी, काय प्रॉब्लेम नाही.
चाल चाल चल बाय.
हा, बाय.
तर सोडलेत आपण सगळे मित्र. आता याला सोडायचं परत कंपनीमध्ये, त्यानंतर आपण परत घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. आपल्या अभिभाऊनी ही गाडी घेतली, कालच घेतली ना अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर. एकदम हिमालयन टाईप गाडी. लवकरच कुठेतरी लांब जावं लागणार गाडीवरती पावसा पाण्याचं. झाली आपण ते गाडीची भाऊची गाडी बघून त्याला निघूया आपण. इतकं ऊन खतरनाक की विचारत असतो. अरे लॉक. तर हा आजचा ब्लॉग एवढा काय मोठा नाही आहे, परंतु जेवढा पण आहे आज बनवला आहे आपण. कंटेंट कंटेंट करता करता की चेंज आपण केलाय थोडासा जरा. ओ my God, A C. तर आपल्याला थोडंसं शॉपिंग पण करायची होती, पण काय आता एवढा वेळ नाही मिळाला. <clears throat> इथं महेश आपला बस असलेला, महेशला भेटून जाऊ जरा आपण. अरे काय महेश, लय निवांत? काय नाही भाऊ, सकाळी फोन केला मला का बरं? आणि आजचं तापमान आपली गाडी शो करतीये जवळपास बेचाळीस डिग्री सेल्सिअस. आणि टू व्हीलरवर एवढा लांब प्रवास करणं सोपंच नाही आहे, खूप अवघड आहे. आणि ही कारमुळे आपण शक्यतो आपण गेलो नाही तर मग इतर वेळेस जर टू व्हीलर असते तर आपण शक्यतो जाणं टाळलं असतं. ओके, आलाय आपला टर्न. तर अशा रीतीने आपण आलोय घरी, पण उन्हाची खूप समस्या, सावलीची समस्या आहे. सावलीमध्ये गाडी पार्क करून जातो, काय नाही लवकर सावली येत. तो साहेब <clears throat> तर बाय, भेटू आपण परत एकदा नवीन व्हिडिओ सोबत. आता आलोय घरी, तोपर्यंत बाय.